हळू हळू हळू.
असं असते.
हळू
हा, बघ बघ, मंगळसूत्र घातलं तोंडात.
पडशील ना.
बापू.
3 जण सबस्क्रायबर करा म्हणायचं.
बाप.
करतील आता आल्यावर. तर लाईव्ह आला असाल तर 50,000 करून टाका लवकर, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं आहे.
ते रिफ्रेश मार नाही येतं का ते?
हा.
रिफ्रेश मारू.
ते आपोआप चालू राहतं ना. 95 होतं ना?
बाबा, ते 96 किती वेळ झालं? 96.
आता लाईव्ह आला तर करतील ना.
अजून आले नाहीत ना, आल्यावर करतात.
हा, येतं आता. काय काय लोक व्हिडिओ बघत असतात, फक्त लाईव्ह करत नाही, सबस्क्राईब करत नाही. हॅलो हर्षाली.
कर सबस्क्राईब बोल.
सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा लवकर.
मस्त झाली.
तर एकदम मजा यायचं आहे.
एक झाला, अजून दोन बाकी, तीन बाकी.
म्हणजे मी केला.
हा.
Live live.
हे बिया.
कमी झालं.
जरा फुटणार.
स्वामी समर्थ.
मला डोळे कसा असा डोळा कशी करतो.
999, शेवटचा एक 50,000ला फक्त एक पाहिजे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या.
हे आता 50 झाली की बुमला जोरात ओरडा.
बघ, ऑर्डर नाही. अय्या. अरे शपथ.
ए!
अरे, कमी कसं काय झालं?
अरे यार, काय करताय?
ते बघत असतात ना लाईक.
सबस्क्राईब करा. हा, सबस्क्राईब करा.
आता दोन बाकी आहे, दोन. थांबा थांबा थांबा.
काय लोक मुद्दाम करतात.
आणि लाईक बी करा. तुम्ही सबस्क्राईब कर, चॅनल बी करा.
आता परत करतील सबस्क्राईब.
ए, तुम्हाला यायचं नाहीये.
थांब ना, दोन बाकी आहेत.
मित्रांनो, लाईव्ह आला असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.
दोन बाकी आहेत ना.
सगळे जण इथं बघायला बसलेत, थांबलेत. सगळे माझे घरचे थांबलेत वाट.
आपण 99 झालं, कोण 99 झालं? हा, एक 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 एक
केला केला, एक आला, एक आला.
जय महाराष्ट्र आशिष मनसे, जय महाराष्ट्र मनसे एक बादळ, जय महाराष्ट्र सूरज भाऊ.
एक एक.
स्वामी समर्थ.
मामा बरोबर करताय.
एक सबस्क्रायबर राहिलाय. 24 जण ऑनलाईन आहेत.
बरोबर बोलताय.
कोणाचा एखादा राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर करून घ्या.
थांबा, आता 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 होईल बघा, आता होईल बघा, आता होईल बघा.
एक सबस्क्रायबर राहिलाय.
हा थांबा, बघा बघा बघा.
सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर एक सबस्क्रायबर राहिलाय, करून टाका सबस्क्राईब.
रोहित तुझ्या टाळ्या वाजव. रोहित टाळ्या वाजव, जोरात ओरडायचं, जोरात.
बाबू झोप रे राजा, झोप माझे बाबू झोप.
वेळ लागतो, एक व्हायला वेळ लागतो.
बाबू.
आ.
एका सोबत चार झाले, तीन.
ए, 50,000 होऊन 3 झाले.
बरं एकदम चार झाले ना.
ए, चला चला आता चला.
आता जावा खायला, जावा जावा खायला, खायला जावा आता.
जावा आता.
ए बस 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 बस.
आयुष चल ना बाळा.
आहेत आता त्याच्या पुढेही आपण पॅडी मनापासून अभिनंदन.
50,000 लाईक.
5 लाख होऊ दे हीच विनंती, हीच प्रार्थना. नक्कीच होईल एक दिवस. पहिला आपले 1 लाख होऊ दे, मग आपण 5 लाखाच्या मार्गे निघूयात.
हा पिऊ ओरड की.
अमूल्य केला मी.
काय होतं असे?
धन्यवाद, मनापासून आभार.
एक कमी.
बरं बघा आता एक कमी झाला.
जाऊ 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 खाली जाऊ, जाऊ खाली जाऊ, जाऊ, जाऊ.
बा
दादा बी आले.
बाळा पडणार तुम्ही लोक हा.
मी आज जास्त वेळ लाईव्ह नाही राहू शकत. आपण उद्या लाईव्हमध्ये भेटूयात, बोलूयात. व्हिडिओज आजचा पाहिला असेल तर नक्की पहा. बाकी राजसाहेबांनी जे सांगितलंय त्या भूमिकेवर आपण ठाम राहूया. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.